Hey guys, welcome back once again to another video. सगळ्यात अगोदर जे आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की तुम्हाला काय करायचं आहे. आता सध्या स्थितीमध्ये आपली जी एक्झाम आहे maha tet 2025, ही एक्झामची तयारी करायची आहे आपल्याला. ठीक आहे. आता एक्झामची तयारी कशी करायची आणि स्मार्ट स्टडी कसा करायचा ते बघणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जो आहे खूप महत्त्वाचा आहे. सगळ्यात अगोदर बघा पहिले काय करायचं आहे. आता ही जी एक्झाम आहे maha tet 2025, या एक्झामची डेट किती आहे? या एक्झामची डेट आहे 23 नोव्हेंबर. ठीक आहे, 23 नोव्हेंबर 2025 ही डेट आहे आपली. ठीक आहे, या तारखेला हा पेपर होणार आहे. आता पेपरची स्टडी कशी करायची बघा. आता सगळ्यात अगोदर आहे पेपर 1. पहिला जो पेपर आहे तो आहे पेपर 1 आणि दुसरा जो पेपर आहे तो आहे पेपर 2. ठीक आहे, आता काही विद्यार्थी जे आहेत ज्यांचं D.Ed किंवा D.El.Ed झालेलं आहे ते पेपर 1साठी अप्लाय करतील आणि हा पेपर असणार आहे वर्ग 1 ते 5. ठीक आहे, मी तुम्हाला डिटेलमध्ये स्टडी सांगणार आहे. आता याच्यामध्ये कोणकोणते घटक आहेत ज्याच्यावर तुम्ही भर दिला पाहिजे आणि कोणत्या कोणत्या घटकाला कसे कसे टाईम द्यायचा, वेळ द्यायचा ते बघणार आहोत आपण. सगळ्यात अगोदर याच्यामध्ये घटक कोणकोणते बघा. पहिला जो घटक आहे तो आहे मराठी. किती मार्क्ससाठी आहे मराठी? मराठी आहे 30 मार्क्ससाठी. दुसरा जो घटक आहे तो आहे इंग्रजी. इंग्रजी किती मार्क्ससाठी आहे? ते इंग्रजीसुद्धा जी आहे ती आहे 30 मार्क्ससाठी. तिसरा घटक जो आहे तो आहे याच्यामध्येच बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र. बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र. आणि बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र किती मार्क्ससाठी आहे? तर हे सुद्धा आहे 30 मार्क्ससाठी. 30 30 30 किती झाले? 90. आणि नंतर आहे पेपर 1मध्ये गणित आणि बुद्धिमत्ता. गणित बुद्धिमत्ता, गणित बुद्धिमत्ता किती मार्क्ससाठी आहे? गणित बुद्धिमत्ता आहे 30 मार्क्ससाठी. आणि सगळ्यात शेवटी आहे परिसर अभ्यास. पहिल्या पेपरमध्ये, हा फर्स्ट पेपरमध्ये परिसर अभ्यास हा किती मार्क्ससाठी आहे? हा सुद्धा आहे 30 मार्क्ससाठी. टोटल मार्क्स किती झाले? 30 30 30 30 30 30 30 60 90 120 150, म्हणजे 150 गुण हे झाले. आणि या 150 गुणापैकीच आपल्याला जे आहे 90 प्लस स्कोअर करायचं आहे. ठीक आहे, आपला स्कोअर आला पाहिजे 90 प्लस स्कोअर आला पाहिजे. आपण कोणत्याही कास्टमध्ये असलो तरीसुद्धा आपला स्कोअर टीईटी परीक्षेमध्ये 90 प्लस असला पाहिजे, जेणेकरून आपला दोन्ही गोष्टीसाठी फायदा होईल. कसा? जर समजा आपण शिक्षक भरती जी होणार आहे त्याच्यामध्ये जर समजा आपण पेपर दिला तर त्यावेळेस काय होते, आपल्याला शिक्षक होण्यासाठी जर तुम्ही कास्टमधून जरी फॉर्म भरला तर कास्टमधून फॉर्म भरला तर त्यावेळेस सुद्धा तुमचा विचार होतो 90पेक्षा जास्त मार्क असले. आणि जर समजा तुम्ही ओपनमध्ये सुद्धा तुमचा विचार करत असला तरी सुद्धा तुम्हाला फायदा होतो. म्हणजे कास्टमध्ये तर तसे 82 मार्कच पाहिजे आणि ओपनमध्ये 90 मार्क्स पाहिजे. पण कधी कधी काय होतं, जर समजा तुम्हाला दोन्ही ठिकाणी विचार करायचा असला शिक्षक भरतीमध्ये तर काय होतं की 82 मार्काचा विचार केल्यापेक्षा तुम्ही सद्यस्थितीमध्ये हा विचार करा की आपल्याला 90 मार्क कसे येतील, 90पेक्षा जास्त मार्क्स 150पैकी. आता करायचं काय आहे बघा, आता सद्यस्थितीमध्ये आपल्याजवळ महिने किती आहेत? आता हा सद्यस्थितीमध्ये आपण जर बघितलं तर 23 नोव्हेंबरला ही परीक्षा आहे आणि सध्या सुरू आहे सप्टेंबर महिना. ठीक आहे, तर मग आपल्याजवळ ऑक्टोबर महिना आहे, सप्टेंबर महिन्याचे काही दिवस आहे, 18 तारीख आहे आजची, 18 सप्टेंबर आहे समजा, 18-19 सप्टेंबर. त्यानंतर जे दिवस आहेत उरलेले 12 दिवस, नंतर आहे ऑक्टोबर आणि नंतर आहे नोव्हेंबर, 23 नोव्हेंबर, म्हणजे जवळपास आपल्याजवळ मॅक्स टू मॅक्स मिनिमम 2 महिने आहेत आपल्याजवळ, 2 महिने काहीतरी शिल्लक दिवस आहेत आपल्याजवळ, पण आपण 2 महिने पकडून चाललो की 2 महिने आपल्याजवळ आहे आणि 2 महिन्यामध्ये आपल्याला याचं नियोजन करायचं आहे. ठीक आहे, कोणते घटक पहिले करायचे ते बघा आता. आता हे झाल्यानंतर पेपर 1 झाल्यानंतर पेपर 2चं सुद्धा सांगणार आहे मी. सगळ्यात अगोदर बघा, पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला मराठी हा घटक जो आहे तो करायचा आहे. मराठीमध्ये वृत्त, अलंकार, नंतर वाक्यप्रचार, नंतर स्त्रीलिंगी शब्द, पुल्लिंगी शब्द, नंतर जे आहेत वेगवेगळे जे गोष्टी आहेत मराठीमध्ये जे येतात, वृत्त, अलंकार, बाकीच्या सगळ्या गोष्टी ज्या ज्या व्याकरणामध्ये मराठी व्याकरण जे आहे ते जास्त परफेक्ट करावं लागेल तुम्हाला. आणि मराठीमधल्या काही गोष्टी आहेत त्यासुद्धा परफेक्ट करावं लागेल. मराठी सगळ्यात सोपा घटक आहे, हा 30 मार्क्ससाठी आहे. हे 30 मार्क्स तुमचे जे आहेत पैकीच्या पैकी तुम्हाला 30 मार्क्स आले पाहिजे किंवा 30 मार्क्स तुम्हाला भेटले पाहिजे. नंतर दुसरा घटक जो आहे जो तुम्हाला चांगला सोपा जाईल तो जाणार आहे परिसर अभ्यास. परिसर अभ्यास हा जो आहे हा खूप सोपा घटक आहे. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला 30 गुणांसाठी आहे परिसर अभ्यास, याच्यावर जास्तीत जास्त फोकस करायचा आहे, 30 गुणांसाठी आहे हा. आणि तिसरा घटक जो आहे तो तुम्ही घ्यायला पाहिजे, तो घ्यायला पाहिजे गणित आणि बुद्धिमत्ता. याच्यामध्ये जास्तीत जास्त प्रश्न गणिताचे असतात, बुद्धिमत्तेचे असतात, काही भूमितीचे असतात, गणित, भूमिती आणि बुद्धिमत्ता. तर जवळपास आपण असं म्हणू शकतो की जास्तीत जास्त प्रश्न जे आहेत ते गणितावर असतात, पण काही प्रश्न बुद्धिमत्तेवर सुद्धा असतात. त्याच्यामुळे याची सुद्धा तुम्हाला प्रिपरेशन करावं लागेल. 30 30 30 90, 30 30 30 म्हणजे 30 आणि 30 60 आणि 30 90, 90 मार्क इथं होतात. पण तुम्हाला काय करायचं आहे, बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र याच्यामधले जे 30 मार्क आहे सायकोलॉजीमधले, तर हे 30 मार्कसुद्धा तुमचे जे आहेत हे एक्स्ट्रा आहेत की ज्याच्यापैकी तुम्ही काही ना काही मार्क्स घेऊ शकता आणि हे तुम्हाला मिळण्यासारखे आहेत. आणि जर समजा काही विद्यार्थ्यांचं कसं असतं की सर आमचं इंग्रजी जे आहे खूप कच्चं आहे, थोडं आहे, वीक आहे, तर त्यावेळेस नंतर मग इंग्रजी हा घटक घ्यायचा आहे जो की 30 मार्कासाठी आहे. ठीक आहे, आता आपल्याजवळ समजा जर आपण विचार केला की 2 महिने आहेत, 2 महिन्यामध्ये समजा 30-30 दिवस जरी धरले आपण तर 60 दिवस होतात. आणि 60 दिवसामध्ये फक्त आपण रोजचा 10 तास जरी अभ्यास केला, किती तास, 10 तास, 10 तास जरी अभ्यास केला तर किती होऊ राहिले, 60 गुणिले 10 बरोबर 600 तास होऊ राहिले. म्हणजे 600 तास आपल्याजवळ आहे. रोज फक्त 10 तास अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, 24 तास न करता फक्त 10 तासाचा अभ्यास करायचा. 10 तासापैकी फक्त काय करायचं आहे, रोज फक्त 3 विषय घ्यायचे, कोणतेही 3 विषय घ्या, 2-2 3-3 तास आणि त्याचा अभ्यास करा. ठीक आहे, आता मी काय करायचं सांगतो तुम्हाला बघा. सगळ्यात अगोदर इथे 600 तास आहे आपल्याला. 600 तासपैकी समजा उदाहरणार्थ मराठीला 100 द्या, इंग्रजीला समजा जे आहेत इंग्रजीला 150 द्या, नंतर बालमानसशास्त्राला 150 द्या, नंतर गणित बुद्धिमत्ताला जे आहे 100 द्या आणि नंतर परिसर अभ्यासला 100 द्या. किती झाले बघा बरं, 100 100 100 300 आणि हे 300 600, 600 तास होऊन जातात. ठीक आहे, तर अशा प्रकारे नियोजन तुम्हाला करायचं आहे. आता याच्यामध्ये मी तुम्हाला ही गोष्ट सांगितली आहे की तुम्हाला कोणते घटक जे आहेत पहिले करायचे आणि कोणते घटक नंतर करायचे. कसं बघा, मराठी हा जर घटक जर तुम्ही परफेक्ट केला तर हे 30 गुण जे आहेत तुम्हाला मिळणार आहेत. नंतर बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र सुद्धा जास्त कठीण नसतं, हे सुद्धा सोपं असतं, हे तुम्हाला जे आहेत हे 30 मार्कसुद्धा मिळू शकतात. नंतर गणित बुद्धिमत्तापैकी बुद्धिमत्ता हा घटक चांगला करायचा, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या घटकावर आता बुद्धिमत्तामध्ये तुम्हाला माहीत आहे, जर तुम्ही tet examची तयारी करत असाल तर टेटमध्ये आता जे टेट झाली त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला माहिती आहे बुद्धिमत्ता या घटकावर प्रश्न होते आणि ते प्रश्न जे आहेत जर तुमची बुद्धिमत्ता चांगली परफेक्ट असेल तर तुम्हाला बुद्धिमत्ता आणि गणित हा घटक जो आहे तो सुद्धा सोपा जातो. परिसर अभ्यास जो आहे हा घटक थोडा सोपा आहे आणि लवकरात लवकर कव्हर करायसारखे आणि जास्तीत जास्त मार्क मिळवून देणार आहे. मग 30 30 आणि हे 30 90 होतात आणि हे जे 30 मार्क आहेत ते एक्स्ट्रा आहेत. आणि इंग्रजीचे जे मार्क आहेत तुम्हाला 10-15 मार्क जे काही घेता येईल इंग्रजी विषयामध्ये ते तुम्हाला आउट ऑफ आहेत. म्हणजे तुम्हाला 90 मार्क्स किंवा 90 स्कोअर करायचा आहे या 150 गुणांपैकी, जेणेकरून तुम्हाला कास्टमध्ये आणि ओपनमध्ये दोन्हीमध्ये तुमचा विचार होईल. आता बघूया आपण पेपर 2चं नियोजन कसं करायचं आहे. तर हा झाला पेपर 1. आता समजा दुसरा आहे पेपर 2. पेपर 2चं नियोजन कसं करायचं आहे. पेपर 2 कोणत्या वर्गासाठी होतो? पेपर 2 होतो वर्ग 6 ते 8साठी, 6 ते 8साठी होतो. आता याचं नियोजन कसं करायचं बघा. सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, इथे आपण कोणकोणते घटक आहे ते पहिले लिहून घेऊ. ठीक आहे, पेपर 2चे कोणकोणते घटक आहेत. पेपर 2मध्ये काय होते, पहिला घटक जो आहे पेपर 2चा तो आहे, याच्यामध्ये सुद्धा पहिला विषय आहे मराठी, किती गुणांसाठी आहे 30. दुसरा विषय कोणता आहे इंग्रजी, इंग्रजी किती मार्कसाठी आहे 30. तिसरा विषय कोणता आहे बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र, बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र, अध्यापनशास्त्र किती मार्कसाठी आहे बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र 30 मार्कसाठीच आहे. 30 30 60 30 90. आता राहिला आपला चौथा घटक शेवटचा पेपर 2 मधला. जर तुमचं सायन्स आहे, जर तुमचं सायन्स आहे किंवा तुम्ही कॉमर्समध्ये येता, कॉमर्स किंवा सायन्सवाले जे आहेत त्यांनी काय करायचे, तुम्हाला ऑप्शन असतं की तुम्ही मॅथ आणि सायन्स घेऊ शकता. ठीक आहे, गणित आणि बुद्धिमत्ता घेऊ शकता तुम्ही. ठीक आहे, इथे लिहितो मी मॅथ आणि सायन्सवाले काय घेतील, गणित विज्ञान, सॉरी गणित बुद्धिमत्ता नाही, गणित विज्ञान हा तुमचा सब्जेक्ट आहे सायन्सवाल्यांसाठी, गणित विज्ञान, मॅथ आणि सायन्स. मॅथ आणि सायन्स किती मार्क्ससाठी असतं, 60 मार्क्ससाठी. किती मार्क्स झाले, 30 आणि 30 60 आणि 30 90 आणि 60 किती झाले 150. ठीक आहे, आता इथं बघा, जर समजा काही आर्ट्सवाले स्टुडंट जे आहेत, जे स्टुडंट आर्ट्सचे आहेत, आर्ट फॅकल्टीचे, किंवा मग ज्यांचं कॉमर्स आहे समजा, कॉमर्सवाल्यांना सुद्धा हा चालतं. ठीक आहे, मग त्यांचा चौथा विषय कोणता असतो, आर्टवाल्यांना आणि कॉमर्सवाल्यांना मराठी असते, इंग्रजी असते, बालमानसशास्त्र असते, पण त्यांना गणित विज्ञान नसतो. त्यांना चौथा घटक कोणता असतो, चौथा घटक असतो सामाजिक शास्त्र.
कोणता आहे? सामाजिक शास्त्र हा आहे चौथा घटक त्यांचा. आणि किती मार्क्ससाठी आहे हा? 60 मार्क्ससाठी. म्हणजे त्यांना गणित बुद्धिमत्ता, गणित विज्ञान नसतो, त्यांना सामाजिक शास्त्र असतो. ठीक आहे. म्हणजे बघा, जर समजा तुम्ही सायन्समध्ये असेल, सायन्स फॅकल्टीचे किंवा कॉमर्स फॅकल्टीचे, तर तुम्हाला सायन्सवाल्यांना काय असते? गणित विज्ञान किंवा मॅथ सायन्स असतो, आणि आर्टवाल्यांना काय असते? सामाजिक शास्त्र. ठीक आहे, फक्त एवढाच फरक आहे. जिथे तुम्ही 3 विषय कंपल्सरीच आहे. जर तुम्ही कोणत्याही फॅकल्टीमध्ये येत असले तर तुम्हाला 3 विषय कोणते कंपल्सरी आहे? मराठी, इंग्रजी आणि मानसशास्त्र, हे 3 विषय कंपल्सरी आहे. आणि जर तुम्ही विचारलं की बुवा आर्ट सायन्ससाठी आणि कॉमर्ससाठी कोणता विषय आहे, तर गणित विज्ञान, आणि आर्ट आणि कॉमर्ससाठी कोणता विषय आहे, तर सामाजिक शास्त्र. आता याचं करायचं काय बघा, इथे सुद्धा तुम्हाला काय करायचं आहे, 30 आणि 30, 30 30 दिवस धरले आपण प्रत्येक महिन्यात, तर 60 दिवस झाले समजा जवळपास. 60 दिवसामध्ये 10 तास, तर 60 गुणिले 10 किती होतात? 600. 600 तासांचं नियोजन कसं करायचं आता बघा, जास्तीत जास्त कोणत्या घटकाला वेटेज द्यायचं जास्त? सगळ्यात अगोदर मराठीला कमी तास द्यायचे 100 तास, नंतर इंग्रजीला जास्त द्या 150 तास, नंतर बालमानसशास्त्र अध्यापनशास्त्राला 150 तास द्या, हा सुद्धा घटक महत्त्वाचा आहे. नंतर याला गणित विज्ञानाला तुम्ही 200 द्या, कारण की हा घटक तुमचा खूप महत्त्वाचा आहे, 60 मार्क आहे याला, म्हणजे 60, नंतर हे 30 मराठीचे, आणि नंतर बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र हे 30, 60 आणि 30 90 होतात, आणि 30 एक्स्ट्राचे जे आहेत ते. ठीक आहे. आता इथं कसं करायचं, इथं बघा सामाजिक शास्त्र जो विषय आहे याच्यामध्ये जास्तीत जास्त प्रश्न जे आहेत, आता इथं काय होते बघा, जे सायन्स इथे मी तुम्हाला एक्सप्लेन करून सांगतो थोडं. सामाजिक शास्त्र या विषयासाठी किती तास द्यायचे, इथं सुद्धा तुम्हाला द्यायचे 200 तास. मग सामाजिक आर्टवाले जे विद्यार्थी आहेत ते काय करतील, सामाजिक शास्त्राला 200, नंतर हे 150 150 300, 200 300, 500 आणि हे 100, 600. आणि सायन्सवाले 200, हे 300, 500 आणि 600. ठीक आहे. ताशी किती व्यवस्थित नियोजन झालं, तुम्हाला किती तास अभ्यास करायचा, 2-3 तास अभ्यास करायचा रोज, 2 किंवा 3, सॉरी 2 तर नाही पण कमीत कमी 3 तास अभ्यास करायचा आहे, 3 3.5 4 तास अभ्यास करायचा आहे, त्याच्यानुसार नियोजन करायचं आहे. आता मी तुम्हाला परफेक्ट टॉपिक कसे करायचे ते सांगतो. ठीक आहे. बघा इथे पेपर 2चा विषय चालला आहे आपला. पेपर 2मध्ये जास्तीत जास्त सगळ्यात अगोदर करा मराठी, हा घटक स्कोरिंग आहे, याच्यामध्ये तुम्हाला स्कोर होऊ शकतो. मराठीनंतर दुसरा घटक जो आहे तो कोणता आहे, मराठीनंतर आहे तुमचा घटक मानसशास्त्र, बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र हा घटक करा, हा सुद्धा सोपा आहे, हा होऊ शकतो तुमच्याकडून लवकरात लवकर, 30 आणि 30 60. आणि नंतर आहे गणित आणि विज्ञान, हे 60 मार्क्स आहेत, 60 आणि 60 120, म्हणजे 120 पैकी तुम्हाला 90+ स्कोअर आला पाहिजे, 90+ तुमचा स्कोअर गेला पाहिजे जर तुम्ही मॅथ आणि सायन्स घेतलं तर. आणि जर समजा तुम्ही आर्टमध्ये येतं तर त्यावेळेस सामाजिक शास्त्र 60, नंतर बालमानसशास्त्र आणि मराठी. आता खूप साऱ्या विद्यार्थ्यांचा एक डाऊट असतो की इंग्रजी जो सब्जेक्ट आहे याच्यामध्ये थोडा स्कोअर कमी येतो विद्यार्थ्यांना, तर हा घटक थोडा शेवटी घ्या किंवा याला 150 तास द्या आणि हा घटकसुद्धा थोडंफार करा. याच्यामधले टेन्स आहेत किंवा बाकीचे जे आहेत सेंटेन्स आहे, करेक्शन आहे, या बाकीच्या गोष्टी ज्या आहेत ग्रॅमॅटिकल गोष्टी ज्या आहेत इंग्रजीमधल्या त्यासुद्धा करा.
तर अशा प्रकारे तुम्ही नियोजन करू शकता. मी इथं तुम्हाला हे सांगितलं किती तास आहे, इथं सुद्धा सांगितलं मी तुम्हाला की किती तास आहे तुमच्याजवळ. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही परफेक्ट नियोजन करू शकता. आणि हा तुम्हाला बोनस टिप देतो मी एक, कोणती बोनस टिप आहे बघा. सगळ्यात अगोदर आता तुम्हाला माहीत आहे, तुम्हाला जर वर्ग 1 ते 5 साठी अप्लाय करायचे तर तुम्ही पेपर 1 देऊ शकता, वर्ग 6 ते 8 साठी अप्लाय करायचं तर तुम्ही पेपर क्रमांक 2 देऊ शकता. ठीक आहे, आता तुम्हाला करायचं काय मी सांगतो तुम्हाला. हे तर करसाल तुम्ही नियोजन, परफेक्ट नियोजन करायचं. आता इथं काय करायचं, 2013 पासून जेव्हापासून टीईटी सुरू झाली तेव्हापासून ते 2025, सॉरी हां आतापर्यंतच 2024ला मागची टीईटी झाली, 2013 ते 2024 पर्यंत जे काही प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स आहेत, PYQs आहेत, प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स, हे सगळे सगळे क्वेश्चन तुम्हाला करायचे आहेत. ज्याचं काय करायचे तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. ऑनलाईन बघा किंवा कोचिंग क्लास लावले असतील तर क्लासेस लावले असतील तर क्लासेसमध्ये बघा, टेस्ट सिरीजमध्ये बघा. तुम्हाला काय करायचे, प्रिव्हियस इयर क्वेश्चन जे आहेत, मागचे प्रश्न जे आहेत 2013 पासून 2024 पर्यंत कशा कशा प्रकारचे प्रश्न विचारले गेले, कोणकोणत्या घटकावर कोणकोणते प्रश्न होते ते सुद्धा तुम्हाला माहीत होईल. आता इथं बघा, इथं काय होते, आता समजा गणित आणि विज्ञान जर घेतला आपण, त्याच्यामध्ये काय असतं, याच्यामध्ये फिजिक्स येतं, केमिस्ट्री येतं, बायो येतं, मॅथ येतं, त्या सगळ्या गोष्टी येतात. त्याला थोडं थोडं डिवायडेशन असतं मार्क्सचं, त्याच्यानुसार तुम्हाला कळून जाईल. तुम्हाला थोडक्यात काय करायचं आहे, एक पेपर घ्या मागच्या वर्षीचा 2024चा घ्या, 150 मार्क्सचा पेपर असतो. 150 मार्क्सपैकी काय काय विचारलं होतं आणि प्रश्न कशा कशा प्रकारचे, कशा कशामध्ये आपण स्कोर करू शकतो, ते मी तुम्हाला अगोदर सांगितलं. 2-3 घटक खूप महत्त्वाचे आहे. एक पहिला घटक आहे तुमचा मराठी, नंतर आहे दुसरा बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र, आणि नंतर आहे पहिला जर पेपर घेतला तर परिसर अभ्यास आणि नंतर गणित बुद्धिमत्ता. दुसरा पेपर जर घेतला त्याच्यामध्ये मराठी घ्यायचं, बालमानसशास्त्र घ्यायचं आणि नंतर तिसरा घटक घ्यायचं गणित विज्ञान. ठीक आहे, आणि जर समजा पेपर 2 आहे सामाजिक शास्त्र असला तर त्यावेळेस मराठी घ्या, दुसरा घटक बालमानसशास्त्र अध्यापनशास्त्र घ्या आणि नंतर सगळ्यात शेवटचा घटक घ्या सामाजिक शास्त्र. ठीक आहे, आणि नंतर इंग्रजी, इंग्रजी जो आहे थोडा शेवटी ठेवा, इंग्रजी नंतर केला तरी चालतो. आणि ज्या विद्यार्थ्यांचे इंग्रजी परफेक्ट आहे, आता बघा ज्या विद्यार्थ्यांचे इंग्रजी परफेक्ट आहे त्यांनी काय करायचं आहे, मराठी घ्यायचं आहे, इंग्रजी घ्यायचं आहे, बालमानसशास्त्र घ्यायचं आहे आणि नंतर मग परिसर अभ्यास घ्यायचा आहे आणि नंतर गणित बुद्धिमत्ता घ्यायचं आहे. गणित बुद्धिमत्ता शेवटी घेतला तरी चालतो ज्यांचं इंग्रजी परफेक्ट आहे त्यांनी. इथं सुद्धा बघा मराठी इंग्रजी परफेक्ट आहे, बालमानसशास्त्र आणि गणित विज्ञान घ्यायचं आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्ही तुमचं नियोजन करू शकता आणि आजपासून जे आहे तुम्ही स्टडी करू शकता. आणि नंतर जी एक्झाम आहे, आता जी एक्झाम होणार आहे आपली maha tet 2024, maha tet 2025 जी आहे याची परफेक्ट तयारी तुम्ही करू शकता. आणि या 2 महिन्यामध्ये तुम्हाला किती स्कोअर आणायचा आहे, maha tet 2025 जी आहे याच्यामध्ये तुम्हाला 90+ स्कोअर आणा. आताच असं नका विचार करू की तुम्हाला 150 मार्कची परीक्षा आहे, मला फक्त 82 मार्क्स लागतात पास होण्यासाठी. 82 आणि 83 मार्क्सचा विचार करू नका, 90पेक्षा जास्त मार्क्स घ्या, तुम्हाला दोन्ही ठिकाणी फायदा होतो. मी अगोदर सांगितलं कास्ट आणि ओपनमध्ये दोन्ही ठिकाणी तुमचा विचार होतो. जर 90पेक्षा जास्त मार्क्स जर तुमचे असले तर, जर तुमचे 82 मार्क्स असले तर फक्त तुमचा कास्टसाठी विचार होतो, ओपनच्या जागेसाठी तुमचा विचार होत नाही. अशा प्रकारे नियोजन करा. I hope हा जो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. ही पूर्ण व्हिडिओ जो आहे पूर्ण मी जे ॲनालिसिस किंवा पूर्ण गोष्टी ज्या सगळ्या सांगितल्या तुम्हाला, कशा प्रकारे नियोजन करायचं, कशा प्रकारे आपण प्रॅक्टिस करू शकतो, या सगळ्या गोष्टी करा आणि यश जे आहे तुम्हाला नक्की मिळणार. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हा जो व्हिडिओ आहे हा जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका, ठीक आहे. So thank you so much, take care, bye bye. तुमचे काही प्रश्न असतील तर, डाऊट असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सजेस्ट करू शकता. Thank you so much.